मित्रा हो, हे डॉक्टर लोक हजाम आहे का डॉक्टर आहे? आ, मला सांगा तुम्ही, हे डॉक्टर लोक हजाम आहे का डॉक्टर आहे? अरे याला आकली आहे की नाही काय मला समजानच नाही. हा, एखाद्याच्या गरीबाच्या जीवासंग नुसतं खेळू राहिले राव. हे कमाल झाली राव मायला, खरं इमानदारीने सांगतो मला मी. हा, आताची नुकती घटना आहे बा, तुम्हाला सांगतो मी. एक गरीब महिला डोळे तपासायला एका डॉक्टरकडे गेली. त्या डॉक्टरनं तिला म्हणजे फालतू अशा आलत्या भलत्या गोळ्या देऊन टाकल्या. मला सांगा तुम्ही, हा, झाले ना तिचे डोळे खराब, रिॲक्शन झालं ना तिच्या डोळ्याला. म्हणून म्हणतो हे डॉक्टर आहे का हजाम आहे? अरे तुमच्याकडे डिग्री आहे ना बाबा हो, डिग्र्या घेतल्यात ना तुम्ही, हा, तेव्हा डॉक्टर झाले का असे झाले तुम्ही? वाऱ्यावर उडून झाले का तुम्ही डॉक्टर? हा, इतकी गरीब परिस्थिती त्या डॉक्टरनी म्हणजे त्या महिलेची, आणि या डॉक्टरनं तिला आहे ना चुकीच्या गोळ्या देऊन टाकल्या. तिचे पुरा चेहरा तुझा म्हणजे सुजून गेला, तिला काहीच करता येत नाही, परेशान झाले. ICU मध्ये ऍडमिट करणं लागलं मित्र हो त्या व्यक्तीला, म्हणजे त्या लेडीजला. नवरा परेशान झालाय, घरची परिस्थिती एकदम नाजूक. काय सांगा तुम्हाला, हातावरचे लोक राव, हातावरचे लोक, माती काम करून कष्ट करून पोट भरणारे लोक, आणि या डॉक्टरच्या एका चुकीमुळं त्या महिलेचे डोळे गेले, परेशान झाले. 203 दिवस, 203 दिवस त्या व्यक्तीला दवाखान्यात राहायची बारी पडली. किती? 203 दिवस. आणि इतका पैसा कुठून आणायचा गरीब माणसानं? एक चुकी फक्त या डॉक्टर लोकांची एक, आणि ते आमच्यासारख्या गरीबाला भोगणं लागती यांच्या चुकीमुळं. आणि याला आपण डॉक्टर देव आमकं धमकं फालानं समजतो. आणि काय यायच्या डिग्र्या फिगऱ्या, काय कामाच्या डिग्र्या? का चुलीत घालायच्या त्या डिग्र्या? हा, काही काही तर अशा चुका करून टाकते की पेशंट लोकांचं प्राण घेऊन टाकते. I am sorry म्हणून टाकते, चुकी झाली, दोन शब्द वापरते फक्त, चुकी झाली. आता चुकी शब्द काय वापरता तुम्ही? तुम्ही डॉक्टर बनले काय साठी मग? हा, त्या महिलेचे डोळे टाकले खराब करून. हा, 203 दिवस दवाखान्या म्हणजे किती पैसा खर्च झाला त्याचा? नवऱ्याचे नाकी नऊ वाजले माहिती का? नाकी नऊ पैसे भरता भरता. हा, प्लॉट विकणं लागला त्याला, एवढं कष्ट करून प्लॉट घेतला होता त्यानं, तो प्लॉट विकणं लागला केवळ या डॉक्टरच्या चुकीमुळं. किती पैसा लागला असेल ICU मध्ये? 203 दिवस ठेवणं म्हणजे काय जोक आहे का? हा, त्याची जेवढी कष्टाची कमाई त्यानं गमवून टाकली फक्त एका डॉक्टरच्या चुकीमुळं. देईन का तो डॉक्टर भरून आता? हा, अवघड झालं राव, नुसतं गरिबासंग खेळणंच लावलं या डॉक्टर लोकांना. कुठं काही जसं झालं की डॉक्टरच्या चुकीमुळं महिलेचं ऑपरेशन करताना प्राण गेला, डॉक्टरच्या चुकीमुळं एखाद्या लहान बाळाचा प्राण गेला. काय म्हणे चुकी? अरे चुकी काय ही? धडाधड जीव घेता ना तुम्ही. हा, एक प्रकारचा मर्डर झाला तो. मला समजतच नाही हे डॉक्टर आहे का मग काय हजाम आहे? याच्यामुळे मी शब्दाचा वापर करू राहिलो. कसं करायचं आमच्यासारख्या गरिबानं? जर कधी डॉक्टर लोक अशीच करायला लागले कधी तर, ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे काही नाही, त्याला काही चान्सच नाही बोलायला भांडायला, म्हणजे ते गोपनीय. मग काय राव, काय चाललंय काय मला समजाणार नाही डॉक्टरचं. हा, असे तर यायला डिग्र्या देऊ नका खरं म्हणलं तर. मग अशा डॉक्टर लोकायला बाद करून टाका याच्या डिग्र्या. इमानदारीने सांगतो मी तुम्हाला. अहो नाही राव, टेन्शन यायचं काम. खुशाल त्या महिलेला आंधळं करून टाकलं या डॉक्टरनं. काम धंदे करत होती, दुनिया निसर्ग पाहत होती, तिच्या संसारामध्ये मग्न होती, आनंद घेत होती. एक चुकी फक्त, चुकीच्या गोळ्या दिल्या. अरे तुम्ही डॉक्टरच कसे बनले मग? तुम्हाला गोळ्या कळत नाही तर त्या आईलावर सकाळ काय करा काय. हा मित्राहो, या असे डॉक्टरला काय केलं पाहिजे मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आता मोळ टाळकं खराब झालं आता. हाव, आयला डॉक्टर एका हजामे झाले.